आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिला आपण अनेक चित्रपटांमधून पाहिलं आहे. या अभिनेत्रीचं खूपच कमी वयात पहिलं लग्न झालं. यातून तिला एक मुलगा झाला. याच दरम्यान फिल्मी क्षेत्रात आपलं नशीब आजमावण्यास तिनं सुरुवात केलेली. करिअर तर तिनं चांगलं घडवलं, पण वैयक्तिक आयुष्यात तिला घटस्फोटाला सामोरं जावं लागलं. नंतर ती एका विवाहित कलाकारासोबत रिलेशनशिपमध्ये आली. 27 वर्षाच्या रिलेशनशिपमध्ये या अभिनेत्रीनं आपलं करिअर, आयुष्य सर्व काही पणाला लावलं. पण दिसायला एवढी देखणी असूनही तिच्या लिव्ह इन पार्टनरचं अफेअर असल्याचं तिच्या लक्षात आलं आणि मग तिने त्याच्याशी काडीमोड घेतला. पुढे या अभिनेत्रीने दुसरं लग्न केलं. यातून तिला एक मुलगा आहे. ही गोष्ट आहे सध्या बिग बॉस हिंदी गाजवणाऱ्या कुनिका सदानंदची. कुनिकाची दोन लग्न झाली असून तिचा पहिला नवरा हा बिझनेसमन होता, तर तिचा लिव्ह इन पार्टनर हे कुमार सानू हे लोकप्रिय गायक होते. कुमार सानू विवाहित असताना देखील कुनिकासोबत लिव्ह इनमध्ये राहायचे. त्यांनी आपल्या पत्नीला घटस्फोट दिलेला नव्हता. 27 वर्ष कुनिकासोबत राहून देखील त्यांनी तिच्या नाकाखालून अफेअर केलं. यानंतर कुनिकानं दुसरं लग्न केलं. कोणी एकेकाळी कुनिका सलमानची हिरोईन देखील राहिलेली आहे. सांगायचं झालं तर बिग बॉसच्या घरात कुनिकाचं कोणाशीच पटत नाही. आधी ती अभिनेता गौरवच्या जवळ होती, मग त्यांच्यात वाद झाले आणि आता तानियासोबत तिचे वाद होताना दिसत आहेत. त्यातच ती अनेकदा अभिषेक बजाजला सॉफ्ट टार्गेट करताना दिसते. तर मग तुम्हाला तानिया, कुनिका आणि नीलमचा ग्रुप आवडतो का? कुनिकाची कोणती गोष्ट बिग बॉसच्या घरातली तुम्हाला खटकली हे आवर्जून कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.